चला आज बनवले हिवाळा स्पेशल मेथी लाडू आणि थोडेसे कडू न होता शेवटपर्यंत असे मऊसूद वळवता येतात आणि हाताला चटका न लागता. आणि त्यासाठी मी पाव किलो मेथी घेतलेली, पाव किलो काजू, पाव किलो डिंक आणि पाव किलो बदाम घेतलेले आणि एक किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक यामध्ये मी दळून घेतलेलं आहे गिरणीवरून. आणि कमी साहित्यामध्ये आणि खूपच टेस्टी. आणि त्यासाठी मी मेथी थोडीशी भाजून मिक्सरला फिरवून आणि पुरणाच्या चाळणीने गाळून घ्यायचं. आणि जेवढं तुमचं मेथीचं पीठ तितकंच मी नॉर्मल अशा दुधामध्ये भिजवून ठेवलेलं रात्रभर आणि रात्रभर भिजवून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी मोडून घ्यायचं. तुम्ही हाताने मोडू शकता, मी अशा जाड किसणीने मोडून घेतलेलं आणि सारखं असं मोडलं जातं. मेथीचं पीठ खूप पौष्टिक असतं आणि खाल्लंच पाहिजे. आणि असं छान असं मोडून घेतलेलं मेथीचं पीठ आणि थोडंसंही कडू लागत नाही. आणि आता तुपावरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला मेथीचं पीठ हे भिजवलेलं आणि दोन शिफ्टमध्ये भाजून घ्यायचं. आणि मेथीचा असा डार्क कलर आला पाहिजे पिठाचा, पूर्ण असं दुधाची पूर्ण वाफ निघून जाईल आणि पूर्ण कोरडं होईल आणि खूप टेस्टी लागतात ते असे दुधामध्ये जर भिजवून केलं मेथीचे लाडू तर कडू पण होत नाही आणि चवीला पण खूप छान लागतात. आणि त्यामध्ये मी मेथी घेतली तितकेच मी गहू घेतलेले वाटीभरून आणि भाजून घ्यायचे ते पण हलकेसे. आणि खोबरं आणि खारीक पण मी एकत्रच भाजून घेतलेलं. आणि जाडसर गव्हाचं पीठ जाडसर दळून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं तुपावर किंवा तेलावर. आणि गहू भाजले त्यामुळे पीठ थोडंसंच भाजावं लागणार आहे. आणि गहू भाजल्यानंतर पचायला पण हलकं होईल पीठ, भाजूनच घ्यावं. आणि छान असं जाडसर दळून घ्यायचं आहे पीठ.
आणि त्यामध्ये मी बदाम आणि काजू हे पण मी भाजून घेतलेले तुपावरती अख्खेच, आणि डिंक पण मी सारखा करून घेतलेला आणि त्यातली बारीक पावडर काढून टाकायची आणि त्यामुळे आपला डिंक असा पांढरा शुभ्र राहील तळल्यानंतर. ही पावडर पण नंतर टाकून द्यायची थोड्याशा तेलावर परतून आणि असा तळून घ्यायचा आहे थोडा थोडा. त्यामध्ये जर बारीक पावडर राहिली तर ती अगोदरच फुलून आणि काळी पडते आणि पूर्ण असा डिंक आपला काळा दिसतो, त्यामुळे शक्यतो गाळूनच घ्यायचा डिंक. आणि हा सारखा सारखा असा फोडलेला डिंक सारखाच पांढरा शुभ्र फुलायला लागतो. हे बघा किती छान झाला आहे पांढरा शुभ्र. पूर्ण असा सारखा पांढरा शुभ्र डिंक. आणि जाड बुडाचं पातेलं घ्यायचं किंवा कढई घ्यायची मोठी आणि त्यामध्ये टाकायचं आहे तेल. आणि हा मी दोन किलो गूळ घेतलेला आणि सारखा फोडून घ्यायचा, शक्यतो सुटाच गूळ आणायचा. आणि त्यामध्ये मी तीन पाव तेल टाकलेलं, तेलामध्ये करायचे, तुम्ही तुपामध्ये करू शकता. आणि त्यामध्ये गूळ थोडंसं तापल्यानंतर गूळ टाकून द्यायचा आणि पूर्ण वितळून घ्यायचा आहे. आणि याला पाक कसा करायचा आहे तेलामध्ये, त्यामुळे आपले लाडू मऊसूद राहतील आणि असा वरती यायला पाहिजे पूर्ण असा. आणि समजायचं की आपला पाक आता झाला आहे. याच्यानंतर असा थोडासाही काळा व्हायला नको आहे, नाहीतर लाडू आपले कडक होतील. आणि आता आपला पाक तयार झाला आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये पाक ओतून द्यायचा, म्हणजे थोडासा त्याचा कडकपणा निघून जाईल, थोडासा थंड होईल. आणि सर्व भाजलेलं पण जिन्नस हे थंड करून घ्यायचे केव्हाही, म्हणजे आपल्या हाताला चटका लागणार नाही वळताना शेवटपर्यंत. आणि हे पण मी थंड करून घेतलेलं खोबरं आणि खारीक पावडर अगोदर तुम्ही दोन तीन तास अगोदरही भाजून ठेवलं, थंड करून ठेवायचं, नंतरच गुळाचा पाक करायचा.
आणि हे पण मी थंड करून घेतलेलं मेथी मेथीची पावडर. सर्वच तुम्ही गरम गरम टाकल्यानंतर लाडू बांधायला खूप तकलीफ होते आणि हात पण भाजतात. आणि हे गव्हाचं पीठ ते पण थंड झालेलं आहे. आणि हे ड्रायफ्रूटची पावडर काजू बदामची आणि डिंक तो मी थोडासा बारीक केलेला. आणि सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव. तुम्ही जर थंड करून असं सर्व साहित्य टाकलं तर तुमचे हात जळणार नाही. आणि पाक पण असा व्यवस्थित करायचा, जास्त जर कडक झाला तर कडक होतील लाडू आणि थोडासा राहिला तर लाडू असे फुटून जातात. आणि सर्व असं साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही जर असं साहित्य घेतलं आणि असा पाक केला तर तुमचे लाडू नक्कीच टेस्टी होतील आणि थोडेसे कडू लागणार नाही. आणि आता सर्व असं एकजीव झालं आहे आणि वळून बघायचा लाडू. आणि छान असे वळताय. हे बघा मऊसूद. आणि आता पूर्ण बांधून झालंय, थोडंसंच राहिलंय तरी पण असे छान असे वळतायत लाडू. प्रमाण पण व्यवस्थित झालंय. हे बघा मऊसूद आणि डिंक पण असा क्रंची लागला पाहिजे. डिंक दिसतोय आणि खूपच टेस्टी पूर्ण लाडू असे बांधून झाले. नक्की बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.